मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना वंदन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, जो कोणी गोंदवल्याला यायचा तो श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं दर्शन घेण्याच्या अभिलाषेनं यायचा. एखादा नवीन मनुष्य गोंदवल्याला आला की श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्याला सांगत की प्रथम रामाला नमस्कार करून यावं आणि नंतर इतरांना नमस्कार करावा. मंदिरामध्ये उभा असलेला रामराय हा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना प्रत्यक्ष परमात्मा वाटत असून ते स्वतः त्याची सेवा त्याप्रमाणे करीत, ही गोष्ट खरी. पण गोंदवल्यास येणाऱ्या सर्वसामान्य लोकांना श्री ब्रह्मचैतन्य महाराज देवतुल्य पूज्य वाटवून ते महाराजांची सेवा करीत, हेही तितकंच खरं. मनात नसलं तरी श्री महाराजांना लोकांनी केलेल्या या सेवेच्या दिव्यातून रोज जावं लागे. सेवा करणाऱ्या लोकांमध्ये अनेक प्रकार होते. कोणी श्री महाराजांच्या खडावा घेऊन त्यांच्याबरोबर फिरायचे, तर कोणी त्यांचा चष्मा, रुमाल, सुपारीची डबी घेऊन सदा जवळ असत. कोणी त्यांचे कपडे म्हणजे कफनी, लंगोटी, टोपी पडशीमध्ये घालून सदैव तयार ठेवीत, तर कोणी त्यांची माळ आणि त्यांचं संध्येचं गंधाचं सामान बरोबर बाळगीत. कोणी त्यांना हात धरून चालवीत, तर कोणी त्यांच्या डोक्यावर ते छत्री धरीत. कोणी रोज त्यांच्या डोक्याला तेल मालिश करीत, तर कोणी रोज त्यांना स्नान घालीत. कोणी दररोज त्यांचे पाय चेपीत, तर कोणी रोज अंग रगडून देत. कोणी त्यांना पत्रे, वर्तमानपत्रे वाचून दाखवीत. विशेषतः केसरी नावाचं वर्तमानपत्र जे त्यांच्याकडे नियमानं येत असे आणि केसरी आला म्हणजे श्री महाराज मुद्दाम वाचून घेत असत, तो वाचून दाखवीत.
तर कोणी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना पंख्यानं वारा घालीत असत. कोणी पालखी करून त्यांना उचलून नेत तर कोणी ते घोड्यावर बसून जाऊ लागले म्हणजे त्यांच्याबरोबर धावत जात. कोणी चांगला पदार्थ आणून खायला घाली तर कोणी ते देतील तेवढंच खाऊन राहत. कोणी महाराजांसाठी नदीचं पाणी आणीत तर कोणी लाकडं फोडीत असत. कोणी पत्रावळी टोचून देत तर कोणी लोक जेवल्यानंतर उष्टी काढीत. कोणी मंदिरात झाड सारवण करीत तर कोणी सुंदर अशी रांगोळी घालीत. कोणी दळण दळीत तर कोणी स्वयंपाक करीत. कोणी पूजा करीत तर कोणी सुंदर आवाजात भजन गात असे. कोणी गायींची सेवा करीत तर कोणी श्री महाराजांचा घोडा सांभाळे. कोणी मंदिरामध्ये पोथी वाचन करे तर कोणी पारायण करे. काही लोक तर नुसते श्री ब्रह्मचैतन्य महाराजांबरोबर हिंडत आणि त्यांना अडचण आणि गैरसोय झाली तरी ते थांबत नसत. अशा अनेक लोकांच्या अनेक तऱ्हेच्या सेवा अनेक प्रकारचे लोक करीत असताना जास्त वेळेला या लोकांपासून श्री महाराजांना त्रासच होत असे, पण कोणाचं अंतःकरण दुखवायचं नाही ही महाराजांची प्रतिज्ञा असल्यानं प्रत्येकाची सेवा ते बिनतक्रार घेत असत. त्यातही एक खुबी अशी होती की सेवा करणाऱ्या कोणाही माणसाला मी महाराजांचं अमुक काम करतो, मी आहे म्हणून ठीक आहे, माझ्याशिवाय त्यांचं चालणं कठीण आहे असा अहंकारयुक्त विकल्प जर आला तर मात्र लगेच काहीतरी निमित्त काढून त्या विशिष्ट सेवे वाचून आपलं यत्किंचितही अडत नाही असं श्री महाराज आपल्या कृतीनं त्याला दाखवून देत. पुष्कळ वेळा श्री महाराज विनाकारण चमत्कारिक रीतीनं वागल्याचं आढळतं. त्याचं खरं कारण हेच असून ज्याच्या मनामध्ये विकल्प आला असेल त्याला त्या कृतीचा अर्थ अगदी बरोबर कळत असे. सामान्यतः सर्व स्त्री पुरुषांचा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्यावर अत्यंत विश्वास असून प्रत्येक स्त्री पुरुष आपापली गुप्त गोष्ट, आपल्या हातून घडलेलं पाप देखील त्यांच्यापाशी मन मोकळं करून सांगत असे आणि तेही या सर्व गोष्टी मोठ्या आपलेपणानं ऐकत. पैशाच्या व इतर प्रापंचिक संकटांमध्ये सापडलेल्या अनेक लोकांना त्यांनी मदत केल्यामुळे हे सर्व लोक त्यांच्या पुढे स्वाभाविकच आदराने आणि नम्रतेनं वागत असत. पण श्री महाराज मात्र स्वतः त्यांच्याशी बरोबरीनं बोलत चालत आणि त्यांना मान देत.
हजारो स्त्रिया व पुरुष त्यांच्या नजरेखाली वावरत असताना प्रत्येकाकडे त्यांचं लक्ष असे. रात्री सर्व निजानीज झाल्यावर स्वतः काकडा बनवून त्या काकड्याच्या उजेडात कोण कुठं निजलंय हे एक मनुष्य बरोबर घेऊन ते आपण स्वतःहून पाहून येत. अनेक गरीब लोकांची लग्न आणि मुंजी श्री महाराजांनी करून दिल्या. त्यांनी चुकीच्या माणसाला त्याचा दोष दाखविला, पण तो ज्याचा त्यालाच कळाला. अशा रीतीनं कधी कोणाचा अपमान न करता श्री महाराजांनी हजारो लोक सन्मार्गाला लावले. रामरायाचा नैवेद्य करण्यासाठी कोणी पैसे दिले तर अहो एवढे पैसे कशाला असं बोलून त्यातील अर्धे अधिक पैसे महाराज परत करायचे आणि स्वतःच्या खर्चानं थाटाचा गोडाधोडाचा नैवेद्य करायचे, पण कौतुक मात्र ज्यानं नैवेद्य केला त्याचंच करायचे. एकदा श्री ब्रह्मानंद महाराज गोंदवल्यात असताना श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा वाढदिवस आला आणि त्या दिवशी श्रीखंड करावं या हेतूनं श्री ब्रह्मानंदांनी प्रत्येकाकडून थोडे थोडे पैसे गोळा केले. ही गोष्ट श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या कानावर गेल्याबरोबर ते रागावले आणि सर्वांचे पैसे परत देऊन टाकण्यास सांगताना ते म्हणाले की आपल्या रामाला काय कमी आहे, असं गोळा करून कसं पुरे पडेल? देणाऱ्यानं सुवखुशीनं दिलं तर टाकू नये, पण आपण कोणाजवळ कधी काही मागू नये, त्यात आपल्या उपासनेला कमीपणा आहे. आपण मागावे फक्त एका रामाजवळ, तो देईल अथवा न देईल, जे होईल त्यामध्ये समाधान मानावे. शेवटच्या पाच वर्षात श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपलं भक्तिमार्गाचं स्वप्न साकार झालेलं पाहिलं. ज्या भगवंताच्या नामामध्ये जीवाचं कल्याण आहे असा अनुभव त्यांनी घेतला. ते नाम जास्तीत जास्त स्त्री पुरुषांनी घ्यावं म्हणून त्यांनी पत्करलेला महंतीचा हा उद्योग खरोखर फळाला आला होता. हजारो लोक हजारो शंका विचारण्यास येत. प्रत्येकाचे मोठ्या प्रसन्नतेनं श्री ब्रह्मचैतन्य महाराज समाधान करीत. कोणी निंदा करो, कोणी स्तुती करो, तरी ते प्रत्येकाशी फार फार प्रेमानं आणि लीनतेनं वागत. अखंड प्रसन्नता हा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा डोळ्यात भरणारा एक अलौकिक असा गुणविशेष होता. एखाद्या राजपुरुषाला अनुकूल असणारा ऐश्वर्य त्यांच्या भोवती दिसे, पण ते त्यामध्ये असून नसल्यासारखे राहत.
कधी स्वतः झोळी घेऊन भिक्षा मागत तर कधी राजाला मागं टाकेल असं मिष्टान्नाचं अन्नदान करीत. क्वचित भरजरी कफनी घालीत तर कधी लंगोटीच घालीत. कधी लोक त्यांना स्नान घालीत तर कधी ते स्वतः अनेकांना मंगल स्नान घालीत. त्यांना खाजगी जीवन असं मुळी नव्हतंच. एखाद्या वेळेला कोणास काही गुप्त गोष्ट सांगायच्या निमित्तानं आपल्या खोलीचं दार ते लोटून घेत, पण आतमध्ये ते इतक्या मोठ्यानं बोलत की दार लोटणं हे केवळ त्या संबंधित माणसाच्या समाधानासाठी होतं हे इतर सगळ्यांच्या लक्षात येईल. एका माणसाला नेहमी असं वाटायचं की श्री महाराजांनी आपल्याला विशेष काहीतरी सांगावं. त्या व्यक्तीनं पुष्कळ तीर्थयात्रा केल्या होत्या, थोडीफार योगसाधनाही केली होती. इतरांच्या मानानं आपला आध्यात्मिक अधिकार जास्त आहे अशी त्याची प्रामाणिक समजूत होती. श्री महाराजही लौकिकामध्ये त्याला कधी कधी मान द्यायचे. एकदा श्री एकनाथ षष्टीच्या दिवशी श्री महाराज स्वतः लवकर स्नान करून आले आणि त्याला लवकर स्नान उरकून येण्यास त्यांनी सांगितलं. त्याला फार आनंद झाला, अभिमान वाटला. त्याला असं वाटलं की आज श्री ब्रह्मचैतन्य महाराज मला परमार्थातलं काहीतरी मोठं गूढ उच्चतम असं तत्व खास सांगणार. तो स्नान आटोपून आल्यावर श्री महाराजांनी त्याला आपल्या खोलीत नेलं. खोलीच्या दाराला आतून कडी लावली आणि त्याला अगदी आपल्या शेजारी बसवलं. त्यावेळेला तर त्याला स्वर्ग दोन बोटच उरला होता. त्याच्या कानात श्री महाराजांनी सांगितलं, जे मी सहसा कोणाला सांगत नाही ते मी तुम्हाला सांगतो. माझ्या आयुष्यात नामाशिवाय दुसरं साधन मी केलं नाही. माझ्या गुरुनं मला नामच दिलं, ते नाम मी सर्वांना देतो. तुम्ही सुद्धा ते नाम घ्या, तुम्हाला राम खात्रीने भेटेल. तोंडाने राम राम म्हणत जा. त्याचं फार समाधान झालं आणि त्या दिवशीपासून योग, याग, कर्म कांड, तीर्थयात्रा, बाकीची सगळी साधनं सोडून तो मनापासून नामस्मरण करू लागला. अनेक वेळा लोक देखील श्री महाराजांच्या सोयी गैरसोयीकडे बघत नसत. एकदा शिवरात्रीची गोष्ट, त्या दिवशी सर्वांना उपवास असतो. मंदिरात फराळाचं होण्यास एक दोन वाजायचे, म्हणून बरेच लोक नऊ साडेनऊ वाजता थोडं फराळाचं खाऊन घेत. आपण केलेला पदार्थ श्री महाराजांना दिल्याशिवाय कसा खायचा या प्रेमाच्या भावनेनं प्रत्येक जण श्री महाराजांना काही ना काही आणून खायला त्या दिवशी घालायला लागला. कोणी काही घेऊन यायचा आणि म्हणायचा, महाराज माझं एवढं खा, मी जास्त खा म्हणत नाही. त्याला वाईट वाटू नये म्हणून श्री महाराजांनी तेवढं खायचं. अशा रीतीनं दोन तीनशे माणसांचं अगदी थोडं थोडं खाता खाता संध्याकाळी महाराजांचं पोट तुडुंब भरलं. रात्री सर्वांचे फराळ झाल्यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, अरे तुम्ही सर्वांनी शिवरात्र केली खरी, तुम्हाला तिचं पुण्य मिळेल, पण माझा उपवास जर साक्षात श्री गौरी शंकरांनी पाहिला तर मला नवं पुण्य मिळायचं दूरच राहिलं, पण माझं यापूर्वी केलेलं पुण्य मात्र ते हरण करून टाकतील.
एकंदरीत ज्याच्या नशिबी पाप असतं त्यालाच लोकसंग्रहाची बुद्धी असते असं श्री महाराज म्हणाले आणि सगळ्यांची त्या दिवशी हसून हसून पुरेवाट झाली. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रात यानंतर कोणता प्रसंग घडला ते आपण पुढच्या भागात क्रमशः पाहणारच आहोत. पण तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला ते आम्हाला मनापासून लिहून कळवा. कॉमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि प्रतिक्रिया देताना तुमचं नाव आणि तुमच्या गावाचं नाव जरूर लिहा. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातले असे उपदेश आणि असे प्रसंग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर श्री ब्रह्मचैतन्य महाराज चरित्राचे सगळे भाग जरूर ऐका. तुम्हाला जर सगळे भाग ऐकायचे असतील तर श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची आपल्या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरची प्लेलिस्ट ओपन करा. या प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिलेली आहे. Gurukul Shiksha YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर प्राप्त होईल. आजचा हा भाग समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या पायावर ते वाहूयात. उद्या बरोबर दुपारी अकरा वाजता समर्थांच्या सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीता आकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.